सोशल मीडिया हे व्हायरल व्हिडिओचे व्यासपीठ आहे. कोणता व्हिडिओ कधी व्हायरल होईल सांगता येत नाही. काही व्हिडिओ पाहिल्यानंतर अंगावर शहारा येतो. असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावर सर्वांचं लक्ष वेधून घेत आहे. व्हायरल होणाऱ्या व्हिडिओमध्ये एक व्यक्ती अगदी मृत्यूच्या दारात होता. पण म्हणतात ना, काळ आला होता वेळ नाही. याचाच प्रत्यय हा व्हिडिओ पाहून येतो. मृत्यू कुणालाही कुठेही, कधीही आणि कसाही गाठू शकतो हे अनेकदा अधोरेखित झालंय. मात्र काही जण मृत्यूच्या दारातून माघारी येतात. हा व्हिडिओही याचंच एक उदाहरण. व्हिडिओ पाहून तुमच्याही थरकाप उडेल. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, एक वृद्ध व्यक्ती घराबाहेरच्या एका कट्ट्यावर बसलेले दिसत आहेत. रस्त्याच्या कडेलाच घर असल्यामुळे वृद्ध एका बाजूला रस्त्याकडे बघत बसलेले आहेत. यावेळी अचानक एक कार त्यांच्या दिशेने येताना दिसत आहे. यावेळी वृद्ध सतर्क होतात आणि तिथून बाजूला जाण्याचा प्रयत्न करतात. मात्र कारचं नियंत्रण सुटल्यामुळे कार भरधाव वेगात वृद्धाकडे येते. बघताना असं वाटत आहे की आता या धडकेत वृद्ध जखमी होऊ शकतात, मात्र वृद्ध थोडक्यात बचावतात. हा व्हिडिओ पाहून एकच लक्षात येत आहे ते म्हणजे काळ आला होता पण वेळ आली नव्हती. दैव बलवत्तर म्हणून हे वृद्ध थोडक्यात बचावले. हा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाला आहे.